नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. Pachora तालुक्यातील खाजोळा येथे अतिशय दुःखद घटना घडली आहे. मयत आबा शिवाजी पिंपळे, वय 40, हे दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी रात्री नदी काठावर असताना दुर्दैवाने पाय घसरून नदीत पडले. रात्रीपासून त्यांचा शोध सुरू होता. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 19 सप्टेंबर दुपारी 5:30च्या सुमारास त्यांचा मृतदेह सापडला. तात्काळ नगरदेवळा पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली. PSI Gange, ASI Nivrutti police, head constable Harish Ahire घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर जय मल्हार अँब्युलन्सचे चालक किशोर भिकन लोहार यांनी मदत केली. मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. डॉक्टरांनी तपासल्यावर त्यांना मृत घोषित केलं. सध्या या प्रकरणाचा तपास पाचोरा पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. मंडळी, आबा पिंपळे यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या मागे आई, वडील, पत्नी, मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. एका क्षणात संसार उद्ध्वस्त झाल्याने खेड्यातील वातावरण शोकाकुळ झाले आहे. सल्ला आणि जनजागृती असा आहे, आपण लक्षात ठेवायला हवं की पावसाळ्यात नदी नाल्याच्या काठावर अत्यंत सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. पाय घसरून अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत यासाठी रात्री नदीकाठावर एकटे जाऊ नका. प्रकाशाची सोय नसेल तर तिकडे जाणे टाळा. शक्यतो लहान मुले व वृद्धांना नदीपासून दूर ठेवा. गावकऱ्यांना एकत्र येऊन नदी काठावर सुरक्षतेचे उपाय योजले पाहिजेत. मंडळी, एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आपण सर्वांनी काळजी घेऊन आपला जीव सुरक्षित ठेवला पाहिजे. हीच खरी आबा पिंपळे यांना श्रद्धांजली ठरेल. मी नरसिंग मोरे, Aarogyadoot News कडून श्रद्धांजली. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.